Sudhakar Badgujar यांना पक्षातून काढून टाकलेलं आहे, मोठी कारवाई करण्यात आली आहे. स्वतः sudhakar badgujar आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. सर, तुमचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. नेमकं कारण काय सांगण्यात आलेलं आहे? तुम्हाला कधी कळालं की पक्षानं अशी कारवाई तुमच्यावर केली आहे?
पक्षाने कारवाई केली मला आता बारा साडेबारा वाजता कळलं ते की परवा मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो.
हम्म हम्म
महापालिकेच्या प्रलंबित प्रश्नाबाबत त्यांना मी निवेदन दिलं आणि काल संघटनात्मक काही बदल झाले होते, त्याबद्दल काही थोडेसे लोक नाराज होते, त्याबद्दल मी नाराजी व्यक्त केली.
हम्म हम्म हम्म
नाराजी व्यक्त करणं हा जर गुन्हा असेल तर मी तो केलेला आहे आणि त्याची शिक्षा जर हकालपट्टी असेल तर ती मला मान्य आहे.
हम्म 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 पण असं आहे की सुधाकरजी, तुमची ओळख संजय राऊतांचा राईट हँड अशी होती, सगळेजण त्याच अनुषंगाने तुम्हाला संबोधित करायचे. संजय राऊत एवढे का चिडलेले आहेत? काय नेमकं घडलेलं आहे? केवळ मुख्यमंत्र्यांची भेट हे एवढंच कारण आहे की त्या आधी देखील काही घडलेलं आहे जेणेकरून संजय राऊत इतके नाराज झालेत, इतके चिडले?
असं तर कालपर्यंत ते माझ्याशी बोलत होते, काल साडेदहा पर्यंत माझ्याशी बोलत होते, चांगलं बोलत होते.
बरं. हम्म हम्म
आता काय झालं तर मलाच कळलं नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय बोलू.
हम्म हम्म पण तुमच्याशी काय बोलले ते? कारण गिरीश महाजनांनी टीका केली, त्यांनी तर दावा केला होता थेटपणे की आता कोणीच राहणार नाही आठ दिवस, आणि त्यानंतर संजय राऊतांनी आजचा जो काय अग्रलेखही लिहिलेला आहे तो लिहिलेला आहे.
विलास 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 शिंदे यांचा लग्न सोहळा होता, त्या ठिकाणी त्यांच्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी, वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी संजय राऊत साहेब आले.
हम्म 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 हम्म
तिथं त्या ठिकाणी सुनील राऊत आले, त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आले, त्या ठिकाणी रात्री गिरीश महाजन आले.
हम्म हम्म हम्म
आता एकाच वेळेस व्यासपीठावर गेल्यानंतर हे एका ठिकाणी भेटीगाठी झाली, त्या ठिकाणी अरविंद सावंत होते आजूबाजूला,
हम्म
तर ते सर्वांचे फोटो सेशन झाले. लग्नामध्ये कोणाचे फोटो कोणाबरोबर येऊ शकतात.
हम्म
आणि मला असं वाटतं तेवढ्यावरनं जर कारवाई होत असेल तर ती
हम्म
आणि हकालपट्टी होत असेल तर हे दुर्दैव आहे.
हम्म पण तुम्ही उद्धव ठाकरेंशी बोलण्याचा प्रयत्न केला का? कारण तीन चार दिवसांपासून हे सगळं वाद सुरू आहे, त्यानंतर काही तुमचं बोलणं झालंय उद्धव ठाकरेंशी?
हे बघा, निर्णय होण्याच्या आधी जर त्यांनी मला बोललं असतं तर मी कदाचित चर्चा केली असती.
हम्म
आता न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर, ऑर्डर झाल्यानंतर मी कोणाकडे दाद मागणार, बरोबर आहे का नाही?
हम्म
हे न्यायालय सुद्धा दोघं बाजू समजून घेतल्यानंतरच निर्णय देतं उचित.
हम्म हम्म
त्यांनी एकतर्फे दिलेला निर्णय आहे हा, आणि तो ठीक आहे, त्यांना योग्य वाटलं त्यांनी निर्णय घेतला.
हम्म हम्म. पण इतकं सोपं नाहीये ना, म्हणजे तिथल्या स्थानिक राजकारण आहे, काहीतरी घडलं असेल. देवेंद्र फडणवीसांची तुम्ही नेमकी का भेट घेतली होती? गिरीश महाजनांची तुमची काही भेट झाली होती का?
देवेंद्र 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 फडणवीसांची भेट घेतली ती सर्वश्रुत आहे, जाहीरपणे घेतली, बंद दरवाजा आड नाही घेतली आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्नासाठी घेतली.
त्यांच्याशी काही बोलणं झालं होतं? हम्म. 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 हम्म.
पहिला प्रश्न होता, महापालिकेच्या आस्थापनावरती छत्तीसशे जागा रिक्त आहेत, त्या सिंहस्थाच्या दृष्टीने लवकर भराव्यात.
हम्म. हम्म.
दुसरी मागणी होती क्लास वन क्लास टू चे प्रमोशन नाशिक महापालिका आयुक्तांनी केलेले आहेत आणि क्लास थ्री क्लास फोर कर्मचाऱ्यांचे प्रमोशन अजून झालेले नाही, ते त्वरित करावेत.
हम्म.
आणि तिसरा प्रश्न होता, शासन निर्णयानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्षानंतर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ दिला जातो, तो त्वरित देण्यात यावा.
हम्म.
असे तीन मागण्यांसाठी मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आणि ते पक्ष नेतृत्वाला अवगत केलेलं होतं.
हम्म. हम्म. आजच्या प्रेस कॉन्फरन्सलाही तुम्ही उपस्थित राहिला नाही, त्याचं काय कारण आहे?
नाही, मी माझ्या फॅमिली प्रोग्रामसाठी हे सुद्धा पक्ष नेतृत्वाला सांगितलेलं होतं, मी उद्याच्या प्रेस कॉन्फरन्सला नाही, मी माझा फॅमिली प्रोग्राम आहे, मी जळगावला माझ्या गावी आलेलो आहे आणि त्या ठिकाणी फंक्शन होतं, फंक्शन आटोपल्यानंतर आता नाशिकच्या दिशेने निघालो आहे.
हम्म. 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 तुम्ही म्हणालात की एकतर्फी हा निर्णय घेण्यात आलेला आहे, मात्र या गोष्टीला कारणीभूत कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
एक तर्फे
का तुमच्या विरोधात ही कारवाई झालेली?
मी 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 कोणावर टीका टिप्पणी नाही करणार, मला काही टीका टिप्पणी करण्या करायचं नाही.
हम्म.
मला त्यांना योग्य वाटलं त्यांनी निर्णय घेतला, आमचा माझा निर्णय तो मी घेत नाही.
हम्म. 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 नेमकी काय अस्वस्थता आहे पक्षामध्ये, जिल्हा स्तरावर काय घडतंय असं की ज्यामुळे ही सगळी अस्वस्थता तुम्हाला बोलून दाखवावी वाटली?
नाही, जे अस्वस्थता आहे, प्रेम आहे, त्यांना त्यांनी त्यांनी त्यांचं ठरवावं. आता त्यांनी माझा निर्णय घेतल्यानंतर त्या विषयावर मला बोलणं उचित वाटत नाही.
हम्म. काल तुम्ही बोलत होता या संदर्भात, विलास शिंदेच्या बाबतीत तुम्ही बोललात, का नाराजी आहे त्यांची? आज तर ते प्रेस कॉन्फरन्सला होते, मात्र त्यांची नाराजी कायम असल्याचं ते बोललेत.
आता विलास विलास शिंदेची काय नाराजी तुम्ही त्यांनाच विचारा, त्यांच्याबद्दल मी काय सांगू.
अच्छा, पण आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे, काय भूमिका असणार आहे? तुम्ही वेगळ्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहात, कारण आता निवडणुका तोंडावर आहेत, महापालिकेच्या निवडणुका होतील, काय तुमची एकूण पुढची भूमिका?
वे वेट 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 आणि वॉच,
कशाचं वॉच करणार आहात तुम्ही, कशाचा वेट करणार आहात? भाजपच्या एखाद्या ऑफरचा?
वेट आणि वॉच. मी कार्यकर्त्यांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेईन.
अच्छा, पण हा म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेसाठी एक धक्का असणार आहे. किती म्हणजे त्यांचं नुकसान होऊ शकतं या सगळ्या निर्णयानंतर असं तुमचं म्हणणं आहे?
धक्का असेल, धक्कातंत्र असेल, ते त्यांना त्यांनी त्यांना तर सांभाळावं, आम्ही आमचं सांभाळू.
हम्म. हम्म. मात्र हे जे काही अस्वस्थता आहे, ही अस्वस्थता विधानसभा निवडणुकीच्या नंतरची आहे की त्यापूर्वीपासूनची? नेमकं कधीपासून ही सगळी खदखद आहे तिथल्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये?
अस्वस्थ तसं तसं गेस करणं मला अवघड आहे.
हम्म.
ते पक्षप्रमुखांना आणि नेत्यांना माहिती आहे काय अस्वस्थता आहे, ते त्यांना कळणार.
हम्म. त्यांना कल्पना दिली होती तुम्ही वेळोवेळी?
सर्व गोष्टी सांगितलेल्या असतात, ते कुठली गोष्ट लपवून होत नाही राजकारणामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
ओके.
अच्छा. संजय राऊत यांच्याबद्दल व्यक्तिशः तुमची काही नाराजी आहे? तर मला वाटतं sudhakar badgujar यांनी फोन कट केलेला आहे. मात्र त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं न देणंच पसंत केलेलं आहे. sudhakar badgujar असं म्हणालेले आहेत की सध्या मला कुठल्याही गोष्टीवर कमेंट करायची नाहीये, मात्र एकतर्फी निर्णय झालेला आहे आणि माझी पक्षातून हकालपट्टी झालेली आहे.